नमस्कार, मी Suryakant patil, ओंकार रिअल इस्टेटमधून. नाशिक महानगरपालिका हद्दीमध्ये फक्त सात लाख नव्याण्णव हजारात एक गुंठा गुंठेवारी प्लॉट उपलब्ध. पाच गुंठे घ्या, दहा गुंठे घ्या, वीस गुंठे घ्या, गुंठेवारी प्लॉट उपलब्ध. निसर्गरम्य ठिकाण आहे. सुंदर भव्य दिव्य लेआउट आहे.
पैसे घेणं जास्त महत्त्वाचं, व्यवहार होणं महत्त्वाचं. आलं लक्षात? भविष्यात आपण आणि सहा पंच्याहत्तर पर्यंत एक सहा चार ते
या प्लॉटला
ते बंगलो बांधला होता one plus two G plus one. आता इथून पुढे गेलं ना, इथून पुढे गेलं की इथं फक्त तीनशे मीटर अंतरावरती
प्लॉटची साईज एक गुंठ्याची.
मग हा म्हणजे हा एन ए झालेला नाही आहे का अजून?
ना. नाही नाही, एन नाही झालं, ॲग्रिकल्चर लँड आहे. पण इथं बांधकामाची परमिशन वगैरे सगळी काढलेली आहे. दाखवताना आपण वन टाइमच खरेदी घेऊ, बुकिंग अमाऊंट घेऊन हे जसे जर आपण पाच प्लॉट विकले, हे विकले, त्या पद्धतीने इकडचे इकडचे असे एकत्र करून सातबाऱ्यावर नाव सातबारे पडून टाकू आणि.